बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेचा माजी विद्यार्थी भैरव चौतमल हा NDA मार्फत UPSC मौखिक आणि लेखी परीक्षा उत्तीर्ण करून नेव्ही सेनेमध्ये उच्च पदावर नियुक्त झाला आहे.
हिंगोली जिल्ह्यात NDA मध्ये प्रवेश प्राप्त करणारा, UPSC उत्तीर्ण करून नेव्हीमध्ये उच्चाधिकारी पदावर आरूढ होणारा श्री भैरव चौतमल हा एकमेव आहे. त्याचे सर्वत्र कौतुक होत असून बहिर्जी स्मारक विद्यालय शिक्षण संस्थेतील वसमत शाखेत विद्यालयाचे मुख्याध्यापक PG Shelke sir यांनी प्रातकालीन राष्ट्रगीत आणि प्रार्थनेच्या वेळी भैरव चौतमल याचे अभिनंदन करून सत्कार केला आणि आपल्या भाषणात सरांनी त्याच्या खडतर जीवन प्रवासाबद्दल माहिती कथन केली आणि शेवटी म्हणाले की प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या यशस्वी दिवसापूर्वी अनेक कष्टांचे दिवस व्यतीत झालेले असतात. यावेळी भैरवची माता शाळेची माजी विद्यार्थिनी आहे एवढे बोलून सरांनी त्याला भावी जीवन कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी भैरव, त्याची आई, भाऊ उपस्थित होते. तसेच Tanajirao Bhosale, BK Sawale sir, Shrimati KG Bhosale madam, PR Deshmukh, RV Barse sir, Shrimati SV Jadhav madam, Bhosale sir, क्रीडा शिक्षक तसेच मान्यवरांची उपस्थिती होती.
माझं नाव भैरव चौतमल आहे. मी हिंगोली जिल्हा कळमनुरी तालुक्या इथला रहिवासी आहे. माझे आईवडील शेतकरी आहेत आणि मी UPSC NDA या नॅशनल डिफेन्स अकॅडमीमधून आता पासआउट झालेलो आहे. माझं सिलेक्शन 3 वर्षापूर्वी NDAसाठी झालं होतं, ज्यात मी UPSCचा पेपर क्लिअर करून आणि SSB interview clear करून NDAमध्ये दाखला घेतला होता. आणि 30 तारखेला मागच्या महिन्याच्या 30 नोव्हेंबर 2023ला माझा दीक्षांत समारोह होता, ज्याच्यात चीफ गेस्ट प्रेसिडेंट श्रीमती द्रौपदी मुर्मू होती. यांच्याद्वारे आमचा फेलिसिटेशन आणि दीक्षांत समारोह कंप्लीट झाला होता. आणि एवढं सांगेल की NDAमध्ये सिलेक्ट होणं जास्त अवघडही नाही आहे. मी एक ॲव्हरेज स्टुडंटच होतो. माझं प्राथमिक शिक्षण इथंच झालेलं आहे आणि भरपूर मेहनत केल्यानंतर कोणाचंही सिलेक्शन होऊ शकतं. असं काही नाही की एकदम सेपरेट काही टॅलेंट हवं आहे. जर मेहनत केली तर कोणीही सिलेक्ट होऊ शकतं. मला एवढंच.
आज आमच्या विद्यालयामध्ये भैरव चौतमल या विद्यार्थ्याला आम्ही मुद्दाम गौरवासाठी बोलवलेला आहे, कारण तो या जिल्ह्याचा भूमिपुत्र आहे. कळमनुरी तालुक्यातील एखाद्या सामान्य कुटुंबातील हा मुलगा पण आपल्या अभ्यासाच्या आणि मेहनतीच्या ताकदीवर तो आज NDAमध्ये सिलेक्ट झालेला आहे. आणि त्याच्या माध्यमातून आमच्या तमाम हिंगोली जिल्ह्यातील किंवा माझ्या बहिर्जी विद्यालयातील विद्यार्थ्यांना मी एवढं सांगू इच्छिते की त्याचा आदर्श तुम्ही घ्यावा आणि तो ज्या मेहनतीनं पुढं गेलेला आहे त्या मेहनतीनं तुम्ही पुढं जावं, स्वतःचं, आपल्या जिल्ह्याचं आणि आपल्या राष्ट्राचं नाव मोठं करावं आणि त्याच्या पुढील वाटचालीस माझ्यातर्फे, माझ्या विद्यालयातर्फे मी शुभेच्छा देते आणि त्याचं पुढील आयुष्य असंच उन्नतीचं आणि प्रगतीचं हो ही भावना व्यक्त करते. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.